संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार महामंडळ लिडकॉम कार्यशाळेस महामंडळ वरिष्ठ अधिकाऱ्यांची दांडी. कार्यशाळेवर बहिष्कार. कार्यशाळेचा केलेला खर्च अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करण्यात यावा महादेव दबडे यांच्यासह चर्मकार बांधवांची मागणी. कार्यशाळेचे आयोजन पुन्हा करण्यात यावे अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा चर्मकार बांधव लाभापासून वंचित. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ यांच्या वतीने लिडकॉम आपल्या दारी या योजनेअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी व महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक गजभिये यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय sangli येथे महामंडळाच्या विविध योजना व महामंडळाच्या विविध अडचणी, लाभ या संदर्भात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी मोठ्या प्रमाणात जाहिरातीवर खर्च करण्यात आला होता. जिल्ह्यातून शेकडो चर्मकार बांधव या कार्यक्रमास उपस्थित राहिले होते. परंतु या कार्यक्रमास सदर दोन्ही वरिष्ठ अधिकारी व माननीय जिल्हाधिकारी उपस्थित नव्हते. सदर कार्यक्रमास उपस्थित राहिलेले समाजकल्याण सहाय्यक आयुक्त कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरू असतानाच अचानक निघून गेल्याने sangli जिल्हा स्वयंरोजगार फेडरेशन चेअरमन महादेव दबडे आलेल्या चर्मकार समाज बांधवांनी नाराजी व्यक्त करत महामंडळाने घेतलेल्या कार्यशाळेवर बहिष्कार टाकला व निषेध व्यक्त केला आहे. महामंडळाचे वतीने सर्व अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्या उपस्थिती कार्यशाळा पुन्हा भरविण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. कार्यशाळेचे आयोजन लवकरात लवकर न केल्यास जिल्ह्यातील चर्मकार बांधव यांच्या वतीने आमरण उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे. महामंडळ यांच्या वतीने तब्बल 5 वर्षात केवळ 8 लाभार्थींना योजनेअंतर्गत लाभ मिळाला असून चर्मकार बांधवांना कागदाचे घोडे नाचवत हेलपाटे मारावे लागत आहेत. तगडा पगार घेऊन 5 वर्षात मंडळाचे अधिकारी नेमके करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. महामंडळाचे जाचक अटी शर्यती यामुळे लाभ घेणे मुश्किल झाले असल्याने अटींचाही विचार करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. स्टार लाखो रुपयांची जाहिरात बाजी करून कार्यशाळेचे आयोजन करणे, चर्मकार बांधवांच्या पर्यंत याचा प्रचार व प्रसार न होणे, लाभापासून वंचित ठेवले जात असून निष्फळ ठरलेल्या कार्यशाळेचा खर्च संबंधित महामंडळ अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करण्यात यावा अशी sangli जिल्हा स्वयंरोजगार फेडरेशन चेअरमन मागणी महादेव दबडे यांच्यासह उपस्थित चर्मकार बांधवांनी केली आहे. यावेळी कार्यक्रमास महादेव दबडे, आनंदा भंडारे, प्रदीप खटावकर, शंकर बोबडे सर, तानाजी सातपुते, प्रभाकर चव्हाण, भगतसिंग चव्हाण, सुरेश भंडारे, विठ्ठल संकपाळ, मारुती शिंदे, साहेबराव कांबळे, दशरथ खटावकर, दयानंद चव्हाण, सतीश दबडे, miraj तालुका सुरेखा सातपुते, अनुप्रिया वाघमारे व चर्मकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
झाली म्हणतो तुम्ही लिडकॉम संदर्भात बोला. शेफ PMG हा विषय तुम्ही चालूच आहे आता. शासन राबवायला लागलंय, शासन देते ते लिडकॉम आपल्या दारी म्हणतात तुम्ही वरिष्ठ अधिकारी कोण नाही. जिल्ह्याचा व्यवस्थापक त्या तक्रारी व्यवस्थापकाची तक्रार कसं मांडायचं मी? लक्षात घ्या, इथं कलेक्टर नाही, RDC पळून गेल्या इथं, सहाय्यक आयुक्त पळून गेले इथनं. कशाला कार्यक्रम घेता तुम्ही? शासन आपल्या दारी म्हणतात, शासनाचे एक अधिकारी काय सांगायचं ग्राहक ऐकायला? लोकांच्या तक्रारी भरपूर आहेत. 2 वर्षात किती प्रकरण झाली तुमची, किती लोकांची प्रकरण मंजूर झाली सांगा जरा, कळू दे लोकांना पण. उगाच लोकांची दिशाभूल करू नका तुम्ही. उद्दिष्ट किती आहे ते कळायला पाहिजे. पाठीमागचं उद्दिष्ट गेल्या वर्षी किती होतं, ह्या वर्षी उद्दिष्ट किती आहे आणि किती प्रकरण झाले, बँकांकडे प्रकरण गेले, किती मंजूर झाली, मुद्द्याचा बोला. लिडकॉम आपल्या दारी म्हणजे लिडकॉम संदर्भात बोला. ते CMJP PMG संदर्भात काय बोलला का तुम्ही? आपला कार्यक्रम आहे लिडकॉमचा. CMJP राबवणारी योजना आहे ती जिल्हा उद्योग केंद्र राबवत आहे, त्यांचं जोरात प्रचार चालू आहे, प्रसिद्ध चालू आहे. काल कलेक्टर मिटिंग घेतली, कलेक्टर आदेश दिले, ज्या बँका मंजूर केल्या त्याच्यावर कारवाई करायला आदेश दिले आहेत, ते चालू आहे त्यांचं. तुमच्या संदर्भात बोला तुम्ही. जिल्हा व्यवस्थापक महामंडळाकडे आपल्या किती प्रकरण आतापर्यंत झाली या वर्षात, आर्थिक वर्षात किती मंजूर झाली, उद्दिष्ट किती आहे सगळ्या योजना, लघुऋण असेल, महिला किसान असेल, NFDC असेल, आणि NFDCचं जिल्ह्याचं टार्गेट किती आहे, लघुऋणचं टार्गेट किती आहे, महिला किसान टार्गेट किती आहे. उगाच लोकांनी हजारो प्रकरण गोळा करा, पैसे करणार, प्रकरण कोणाची होणार नाही. आता प्रकरण किती झाली मंजूर गेल्या वर्षीची किंवा ह्या वर्षातली सांगा जरा, कळू द्या आम्हाला. कलेक्टर किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री, पालक कलेक्टर किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री, पालक कलेक्टर किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री, पालक कलेक्टर किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री नाही. कशाला मी दिशाभूल करू नका तुम्ही.
तेच सांगतो मी.
माझा मुद्दा तेवढा आहे, लोकांची दिशाभूल चालली आहे सगळी.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आपल्या ऑफिसचे मेन अधिकारी कोणच नाही.
कार्यालयात दिशाभूल चालू आहे. 3 वर्षाला कार्यालयात साहेबच नसतात.
पण जिल्हा व्यवस्थापक तुम्ही बघा, तुमच्या 3-3 4 4-4 4 आहे.
प्रत्येक वेळा आम्ही जातो, माघारी निघून येतो, तिथं भेटायला कोण नसते, ऑफिसमध्ये भेटायला कोण नसते.
तुम्ही MD येणार म्हणला, MD इथं नाही म्हणून कुठे ऐकून घेणार आमचं? कलेक्टर पळून गेले,
सगळ्यात महत्वाचं आपल्या शासन किंवा आपल्या ज्या महामंडळाचे मेन अधिकारी आहेत, आता प्रश्न आम्ही विचारायचे कोणाला हे
त्या कलेक्टरचा निषेध करतो आम्ही इथं.
आणि यांना लेखी पत्र दिलं ते 6 तारखेला, एकाही प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही, कोणी काय
आम्ही तुम्ही आम्हाला सांगावं, कारण सगळेच प्रश्नाचे उत्तर तुम्ही देणार आहात का?
आणि ह्या खात्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण इथं आले, पळून गेले ते.
केलेलं नाही.
त्यांचं काम होतं लिडकॉम आपल्या कार्यक्रम चालू असताना तिथे गेले. लिडकॉम आपल्या समाज कल्याणचा आयुक्त त्यांचा आम्ही निषेध करतो या कार्यक्रमात.
अहो एक मिनिट साहेब, दबडे साहेब, दबडे साहेब, एक महत्वाचं एक ऐकून घ्या.
तुम्ही दिशाभूल करणार का लोकांनी सांगा बरं.
हे जे अमोल शिंदे साहेब जे याचे मुख्य प्रवर्तक आहेत, हे यांनी 2 पत्रिका कशासाठी काढल्या? एक पत्रिकेमध्ये sangli जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचं नाव नाहीये आणि ज्यावेळा तक्रार केली त्यानंतर त्यांनी दुसरी पत्रिका काढली. म्हणजे अकार्यक्षम अधिकारी आहे.
साहेब, काही कारणास्तव अनावधानाने ते राहून गेलं होतं.
गेले 3, एक मिनिट, अनावधान कसं आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री आहे,
अहो नव्हे, पालकमंत्री, हॅलो, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते.
हो
जिल्ह्याचा पालकमंत्री आणि समाजाचा एक पालकमंत्री आणि
आणि हा हे महत्वाचे समाजाचे आहेत ते, हे लक्षात घ्या.
साहेब,
कुठल्या पक्षाचे याला महत्व नाही.
आणि राहू
हा कार्यक्रम तुमच्यासाठी लावलाय का समाजासाठी लावलाय का लोकांसाठी लावलाय हे पण सांगावं.
फक्त फोटो सेशन करायचं चाललंय आणि वरिष्ठांना फोटो सेशन करून पाठवायचं तुम्हाला.
तुम्ही चुका कशाला साहेब मग?
तुम्ही उठून जे सभागृहाची माफी मागा पहिल्यांदा,
ठीक आहे, मी जी चुकी झाली
उठून उभा राहून माफी मागा.
त्यांनी काम करू न करू, आपण प्रोटोकॉल आहे साहेब काय तर.
जिल्ह्याच्या पालक
साहेब, मला काय म्हणायचं आहे, कुठल्या समाजाचे आहेत किंवा कुठल्या समाजाचे नाही
कुठल्या पक्षाचे
तो विषय नाही, ते विषय महत्वाचा मुद्द्याचा बोला, लिडकॉम संदर्भात बोला, लिडकॉमच्या विषय महत्वाचा बोला.
म्हणून त्यांच्या पहिल्या पत्रिकेमध्ये नाव असायला पाहिजे होतं का नाही?
आमच्या समाजात आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
मला पण अभिमान आहे, मी सुद्धा समाजाचाच आहे.
नाही, नाही, आम्हाला ते
अनावधानाने नाही, जाणून बुजून तुम्ही केलेलं आहे.
जाणून बुजून जर झालं असतं तर परत नव्याने पत्रिका छापली नसती.
नाही, नाही,
नाही, मग काय छापली तुम्ही?
तुम्ही अनावधानाने राहू शकत नाही. तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात.
असेल तर मी तुमची सगळ्या सर्वांची माफी मागतो.
मला सांगा, ही व्यक्ती जबाबदार आहे की नाही? हा? आहे की नाही जबाबदार व्यक्ती? आता मी उद्या चुकलो एखादी गोष्ट तर तुम्ही मान्य करणार आहे की नाही सगळीजण? का मला उलट बोलणार? बोलणार नाही उलट?
नाही साहेब, त्यासाठी नाही, नाही, अवश्य बोलावं.
मग आम्ही का बोलू नये तुम्हाला?
मी त्यासाठी माफी मागतो सर्वांची.
आणि
जे राहून गेलं ती चूक चूक
राहून जाऊ शकत नाही सर, हे जाणून म्हणून केले.
जाणून
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.